Jalna जिल्हा सामान्य रुग्णालयातील बेजबाबदार डॉक्टरांची हकालपट्टी करा, पेशंटचे नातेवाईकांची थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. Jalna जिल्हा सामान्य रुग्णालयात नेमका चाललाय काय, पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. गेल्या 27 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4च्या सुमारास अभिनव डेव्हिड लोखंडे वय 20 वर्ष या तरुणाचा अपघात झाला असून या तरुणास उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. दरम्यान डॉक्टरांनी टीटीच्या इंजेक्शन दिल्याने या इंजेक्शनमुळे 2 दिवसानंतर या तरुणाच्या कमरेत मोठी गाठ तयार झाली. त्या गाठीमुळे पुढील तपासणीसाठी दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करून त्या गाठीचं ऑपरेशन करण्यात आलंय. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून असा प्रकार घडल्यामुळे रुग्णांचे नातेवाईक चांगले संतापले असून थेट त्यांनी या प्रकरणाची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील हलगर्जीपणा करणारे डॉक्टरांवर किंवा कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी व त्यांना निलंबित करावा असे या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे. Jalna जिल्हा सामान्य रुग्णालयात जर डॉक्टरांकडून असा प्रकार होत असेल तर सर्वसामान्यांच्या जीवाचा कसा होईल असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तर असे बेजबाबदार डॉक्टरांवर कारवाई होणार का हे प्रश्न नक्कीच दाखवण्यासारखं बरंच काय आहे. थोडक्यात इथेच थांबूया. धन्यवाद.
माझा पुतण्या 27/1/2024 रोजी घरी जेवायला येत असताना कामाहून गाडीहून पडला. तो पडलेला असताना आम्ही 4 वाजले 4:30 वाजता सिव्हिल हॉस्पिटलला त्याला घेऊन आलो इंजेक्शन द्यायसाठी टीटीचं. त्यांनी इंजेक्शन वगैरे दिले डॉक्टर लोकांनी, पण संध्याकाळी त्याला अर्ध्या घंट्यानी त्याचं इंफेक्शन झालं. त्याची गाठ जाणू लागली होती, पण आम्हाला डॉक्टर लोकांनी गोळ्या दिल्या त्या. आम्हाला असं वाटलं की त्यांनी होऊन जाईल. तिसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये पू आणि पस झाल्यामुळं त्याला परत चालता येईना, काहीच नाही, खूप इंफेक्शन वाढलं. त्याला ताप चक्रा येऊ लागले होते. आम्ही हॉस्पिटलला त्याला परत 4/2024ला दुसऱ्या महिन्यात परत त्याला घेऊन आलो, ॲडमिट केलं. ते म्हणे ऑपरेशन करणं लागेल म्हणे. तर त्याचं ऑपरेशन आज झाले 5/2/2024ला आज त्याचं सकाळी ऑपरेशन करण्यात आले. पण डॉक्टर म्हणे आम्ही गाठ आता हे नाही होऊ शकत म्हणे, जे घाण होती ती काढली म्हणे, गाठ तशीच आहे, त्याला वेळ लागेल म्हणे गाठ जिरायला.
तक्रार काय नेमकी?
तक्रार आमची अशी की जे आमच्या मुलाला जे कर्मचारी होते, डॉक्टर सिस्टर ते होते, त्यांना तुम्ही निलंबित करण्यात यावं, आमची अशी तक्रार आहे की बेजबाबदार काम केल्यामुळं दुसऱ्याला नाही हो, आज आमच्या मुलाला झाले, उद्या दुसऱ्याच्या लेकराला नाही हो असा अन्याय, यासाठी आम्ही कलेक्टर सरांना निवेदन द्यायला आलो.
काय नाव तुमचं?